कोल्हापूरच्या एका शेतकरी मुलानं केवळ कल्पकतेच्या जोरावर ए I tool तयार केलं आहे. हे टूल डेटा सायंटिस्ट आणि ॲनालिस्टसाठी सोपी आणि वेळेची बचत करणारी होणार आहेत. या टूलचं नाव आहे सिफ्रा ए आय. संकेत हा शेतकरी कुटुंबातला मुलगा आणि डी वाय पाटील कॉलेजचा विद्यार्थी. त्याने तयार केलेलं सिफ्रा ए I tool वापरून कमीत कमी कोडिंग येणारे लोकसुद्धा सहज डेटा ॲनालिसिस करू शकतात. पायथॉन, आर किंवा एस क्यू एल यासारख्या भाषांमध्ये टूल आपोआप कोड जनरेट करतं. वापरकर्ता केवळ डेटा सेट अपलोड करतो, प्रोग्रामिंग भाषा निवडतो आणि सिफ्रा त्यासाठी रिअल टाईममध्ये कोड, ग्राफ्स, चार्ट्स आणि अचूक आउटपुट तयार करून देते. विशेष म्हणजे या टूलला भारतीय कॉपीराईट मिळालं असून लवकरच याचा ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध होणार आहे. संकेतच्या या कामगिरीमुळे ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेल्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी नाळ जुळवलेल्या संकेतच्या या प्रयत्नाचं सर्वत्र कौतुक होत आहे. शेतकरी कुटुंबातून आलेल्या तरुणानं तंत्रज्ञानाच्या जोरावर नव्या संधी कशा निर्माण होऊ शकतात याचं उदाहरण सिफ्रा ए आय टूलमधून पाहायला मिळतं.
मी अ, एक नवीन टूल बन ए I tool बनवलं आहे, ज्याचं नाव Sifra A I A I autonomous data scientist tool आहे, जे data science technology A I through automate करतं. ज्यामध्ये आताचे जे इंडस्ट्रीमध्ये डेटा सायंटिस्ट, डेटा अनालिस्ट किंवा डेटा इंजिनियर असतात, त्यांना जिथं डेटा सेट वापरून त्यातले प्रेडिक्शन्स, व्हिज्युअलायझेशन किंवा अनालिसिस घ्यायचे असतात, ते त्यांना स्वतःहून सगळे कोडिंग वगैरे करून किंवा त्यात एरर आला तर परत एरर डिफाईन करून तो फिक्स करून परत कोडिंग स्वतःहून सगळं करायला लागतं. मग सिफ्रा ए आयमध्ये काय आहे, तिथं आपल्याला फक्त डेटा सेट अपलोड करावा लागतो. डेटा सेट अपलोड करावा लागतो. डेटा सेट अपलोड केल्यानंतर एक प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करावी लागते, जे डेटा सायंटिस्ट किंवा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. आणि त्यानंतर प्रॉम्प्ट आपल्याला टाकावा लागतो की त्या डेटा सेटमधून आपल्याला काय करायचं आहे, एक बार चार्ट व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा अनालिसिस करायचा आहे किंवा एक नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपण जनरेट कोड बटन क्लिक करतो, cell wise with real time output Sifra code generate करतो. आणि त्यानंतर आपण ते पी डी एफ किंवा अ, जे आपण प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करतो त्या एक्सटेन्शनमध्ये ते डाउनलोड करून यूज करू शकतो.
याला किती वेळ लागला आणि तुम्ही याचं रजिस्ट्रेशन कुठे केलं? ते प्रमाणपत्र तुम्हाला कोणाकडून मिळालं?
अ, याचा रिसर्च पेपर मी अ, स्वतः पब्लिश केला. या- याचा रिसर्च पेपरचा plagiarism less than one percent आहे. त्यानंतर अ, हे research paper government government of इंडियाकडून अ, मिळालेलं आहे. अ, त्यासाठी आपल्याला रिसर्च पेपर पहिला मी पब्लिश केला. त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला, त्यानंतर गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट होती की या अ, जे आपण अप्लाय करतो त्याचा plagiarism less than one percent पाहिजे, लेस दॅन टेन पर्सेंट पाहिजे. माझा वन पर्सेंट आहे. त्यानंतर एक महिना जेव्हा स्क्रुटिनीला पडलं, त्यानंतर पंधरा दिवसामध्ये कॉपीराईट सर्टिफिकेट बनून आलं.